नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. तर मित्रांनो, उरले फक्त 4 दिवस आणि या 4 दिवसानंतर आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. परंतु वाढीव अनुदान मिळणार का, त्याचबरोबर थकीत अनुदान मिळणार का, तर या संदर्भातील महत्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. विशेष म्हणजे दिव्यांग बांधवांसाठी एक विशेष सूचना पण आलेली आहे, तर ते अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत महत्वाचा अपडेट आलेला आहे आणि 4 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा केले जाणार आहे. तर ऑक्टोबरचा हप्ता किती मिळणार आहे, तर या संदर्भात अनेक जणांच्या कॉमेंट्स रोजच येत आहे. तर मित्रांनो, जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांना ऑक्टोबरचा हप्ता हा 2500 रुपये येणार आहे, कारण या संदर्भातील 15 सप्टेंबरचं GR शासनाने काढलेला आहे आणि त्यानुसार जे काही वाढीव अनुदान आहे तर ते दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. मात्र इतर निराधार बांधवांना सध्या तरी 1500 रुपयेच मिळणार आहे. मात्र मित्रांनो, आपल्याला सुद्धा हे वाढीव अनुदान मिळणार आहे, परंतु आता आपल्याला थोडी प्रतीक्षा करावी लागेल, कळ काढावं लागेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर आहेत, तर त्या निवडणुकीपूर्वी अशा प्रकारची घोषणा शासन करणार आहे आणि त्यानुसार आपलं सुद्धा जे काही अनुदान आहे त्याच्यात वाढ होऊन आपल्याला सुद्धा दिव्यांग बांधवांच्या बरोबरीने हे वाढीव अनुदान मिळणार आहे. मात्र सध्या तरी आपल्याला हे 1500 रुपयेच मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे काही लाभार्थ्यांच्या खात्यावर वाढीव अनुदान प्लस थकीत अनुदान, तर अशा प्रकारे सध्या तरी बरेच निराधार बांधवांना 1500 मिळतात. त्यामुळे जे काही थकीत अनुदान आहे तर त्याचा सुद्धा मार्ग मोकळा झालेला आहे आणि शासनाने प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्याचबरोबर तहसील अधिकारी तर यांच्याकडून थकीत अनुदानाबाबतची माहिती सुद्धा मागवलेली आहे आणि ज्या लाभार्थ्यांना हे थकीत अनुदान मिळालेलं नाही तर आणि त्या संदर्भात सुद्धा कार्यवाही सुरू झालेली आहे आणि लवकरच शासन त्यांच्या खात्यावर सुद्धा हे थकीत अनुदान जमा करणार आहे. तर मित्रांनो, होऊ शकते दसरा आणि दिवाळीच्या सणानिमित्त आपल्याही खात्यावर आता हे थकीत अनुदानासह ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकेल. त्यामुळे काही लाभार्थ्यांना 1500 मिळतील तर काही लाभार्थ्यांना 3000 मिळतील, काही लाभार्थ्यांना 2500 मिळणार तर काही लाभार्थ्यांना 4000 रुपये मिळणार. तर अशा प्रकारे महत्वाची अपडेट होती. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा एक महत्वाची सूचना आलेली आहे. तर दिव्यांग बांधवांनो, आता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 पुनर्वसन केंद्र महाराष्ट्र शासनातर्फे स्थापन करण्यात आलेली आहे आणि आता विविध जिल्ह्यामध्ये 64 पुनर्वसन केंद्रांचा काम सुरू झालेलं आहे आणि या पुनर्वसन केंद्रामार्फत दिव्यांग बांधवांना संगणक प्रशिक्षण दिले जाते. स्वयंरोजगार, रोजगार यासाठी आवश्यक जे काही प्रशिक्षण आहे ते दिले जाणार आहे. आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या डॉक्युमेंट संदर्भातील ज्या काही तक्रारी आहे तर त्या तक्रारींचं सुद्धा निवारण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यामुळे ही दिव्यांग पुनर्वसन केंद्र आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो आता आपल्याला शासनामार्फत अजूनही एक प्रकारे मदत मिळणार आहे. तर मित्रांनो आपल्या जिल्ह्यामध्ये पुनर्वसन केंद्र स्थापन झालं किंवा नाही तर या बाबत कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि लगेच कळवा की तुमच्या जिल्ह्यामध्ये स्थापन झालं किंवा नाही. तर मित्रांनो येत्या 8 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर आता हे सगळं ऑक्टोबरचं अनुदान जमा होणार आहे. GR आलेला आहे, काळजी मिटलेली आहे आणि आता उरले फक्त 4 दिवस. त्यानंतर शनिवार रविवार आलेला आहे. ते पुढील शनिवार रविवार हे 2 दिवस वगळल्यानंतर 6 तारखेपासून कार्यवाही सुरू होईल आणि 6 आणि 7 हे 2 दिवस DBTच्या कार्यवाहीला लागणार आहे आणि त्यानंतर 8 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण जोपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होत नाही तोपर्यंत आपण ही अपडेट देत राहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.